नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता असल्याने निवडणूक असलेल्या भागात वाहनांच्या तपासणीसाठी बैठेपथक कार्यरत आहेत काल सायंकाळी कुंडलवाडी बैठेपथकाने एका वाहनाची तपासणी करताना त्यात एकवीस लाख पन्नास हजार रुपयांची रोकड आढून आली आहे वाहनातील चौघांना या रकमेबाबत चौकशी केली असताना ती समाधानकारक उत्तरे देऊ शकली नाहीत त्यामुळे पथकाने ही रक्कम जप्त केली आहे रक्कम कुठून आणली कुठे जात आहे याचा तपास आता पोलीस करत आहेत त्यांना पण आम्ही इन्वॉल्व्ह करू आपले आणि शिंदे वगैरेची जे संबंधित एजन्सी आहे एक्साइज दारूबंदीच्या डिपार्टमेंट आणि तुमच्या पोलीस सोबत कॉर्डिनेट करू त्याच्यावर आणि आपण प्रयत्न करू की जे इलेक्शन आहे शांतता वीस आणि फेअर इलेक्शन मंगळवारीमध्ये चालणार यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आमचे ऑफिसर्स आम्ही स्वतः ग्राउंडवर जाणार पोस्ट इलेक्शन आणि त्यामध्ये असा काही जे इलिगल गोष्टी आहेत ते पूर्णपणे थांबवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि त्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सक्षम आहे आणि पूर्णपणे त्यामध्ये आमची क्लिअर सूचना त्यासाठी आमची इलेक्शनमध्ये दोन चार वेगवेगळ्या देख देख कार्यालय असतो आम्ही दरवेळी कॉपिंग ठेवतो दरवेळी जे हद्दपार झालेली आहे त्यांची चेकिंग ठेवतो तसेच आमची मोहीम असतो पाहिजे फरारी आरोपीची चेकिंगसाठी हिस्ट्री सीटर आराम आरोपीची चेकिंगसाठी हा सर्व करून आमचे इन्फॅक्ट डेली रिपोर्ट लागतो किती आज चेक केला किती आम्ही कारवाई केली हा सर्व करून जे डिस्टर्बिंग नॉन क्रिमिनल एलिमेंट्स आहेत कुंडलवारीमध्ये आणि आजूबाजू सर्ववर आम्ही वॉच ठेवणार आणि सर्ववर स्ट्रॉंगेस्ट पॉसिबल लिगल कारवाई करणार सेक्शनमध्ये एसएसटी बनवतो स्टॅटिक सर्विलियन्स टीम तसेच एफएसटी फ्लाइंग सर्विलियन्स टीम तसेच आमची टी असतो व्हिडिओ सर्व्हिलियन्स टीम हा तिन्ही मल्टी एजन्सी टीम्स आहेत ज्यामध्ये पोलीसचे लोक असतो त्यामध्ये महसूलचे लोक असतो रिटर्निंग ऑफिसर्सचे लोक असतो आणि काही इन्कम टॅक्स वगैरेची जे एजन्सी आहे त्यांची पण टीम असतो आणि हा सर्व जे इल्लीगल मनी असो दारू असो किंवा असा काही एलिमेंट्स यावर आम्ही कारवाई करतो आणि त्याचसाठी तुम्ही भाविक चक्री घे आम 24 ही की आमची बॅरिकेडिंग करून आपण ट्वेंटी फोर तास इथे आपण सेसिसटी पॉईंट करत आहोत तसेच काही आयटी भेटणार आम्ही इथे पॉईंटवर जाऊन सुद्धा रेड करणार त्यासाठी आमची पोलीसची टीम आणि एफएसटीची टीम